नेमकीच कार दिली आहे त्यातली. का कशी वाफ मारते.
हो.
आमच्या शेतात सोलर आल्यामुळं आम्हाला.
असं घ्या.
मुडप मारा चाल मुडप.
हळद
जिल्ह्यात हळद काढणीला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. आपण एक शेतामध्ये आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता माझ्या बाजूला हळद काढल्यानंतर त्या हळदीवर प्रक्रिया केली जाते. हे बॉयलर आहे. या बॉयलरच्या माध्यमातून जे आहे ही हळद बॉयलरमध्ये टाकली जाते. जवळपास पंधरा ते वीस मिनिट ते बॉयलर बंद केलं जातं आणि त्यानंतर जी हळद आहे ती हळद या ठिकाणी या याच्या वाफेवर जी आहे ती हळद तिचं प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झाल्यानंतर ही अशी बाहेर बाहेर अशी काढून जी आहे शेतामध्ये आपण या ठिकाणी बघू शकता मोठ्या संख्येने जी आहे ही हळद वाळायला या ठिकाणी टाकलेली आहे आणि त्यातून काही रॉ मटेरियल जे आहे तेही देखील बाहेर पडतं. ते रॉ मटेरियल देखील या ठिकाणी जे आहे बाजूला या ठिकाणी टाकलेलं आहे. या हळदीला जवळपास मार्केटमध्ये चौदा ते पंधरा हजार रुपये क्विंटलचा असा भाव आहे आणि मेहकर तालुक्यात ही प्रक्रिया जी आहे ही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी सुरू आहे आणि इथले जे शेतकरी आहेत हे मोठ्या प्रमाणात हळदीचं पीक जे आहे ते या भागात घेत असतात आणि ही प्रक्रिया झाल्यानंतर या हळदीला वाळवल्यानंतर ही हळद वाशिम जवळ असल्यामुळं वाशिम जिल्ह्यामध्ये या हळदीला नेऊन तिथं चांगला मार्केट मिळतो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं ती जी हळद आहे ती वाशिम या जिल्ह्यात नेऊन ते विकत असतात. मोठी मेहनत जी आहे ती या हळदीला या ठिकाणी घ्यावी लागते, कारण जवळपास हे पीक घेतल्यानंतर हळद काढणी झाल्याच्या नंतर या बॉयलरमध्ये टाकून या ही प्रक्रिया पार करून त्या तिला पुन्हा सुकवावं लागतं. आपल्याला या मोठ्या प्रमाणात दिसत असलेली ही हळद जी आहे याचं प्रमाण जे आहे सुकून हे अ, एकदम कमी होतं आणि अ, जवळपास आता आपल्याला जरी ही हळद अ, वीस पंचवीस क्विंटलच्या जवळपास दिसत असली तरी ही वाळून ही हळद एक दहा क्विंटलच्या आसपास या ठिकाणी होत असते. आणि अ, त्याला जे आहे भाव जो आहे या अर्धा एकरामध्ये त्यांनी अ, ही अ, हळद घेतलेली आहे. अर्धा एकरात हा एवढा माल झालेला आहे आणि वीस ते अ, पंचवीस हजार रुपये याला लागलेले असून जवळपास पंच्याऐंशी हजार रुपयाचं उत्पन्न अ, अ, त्यातून अ, पंचवीस हजार रुपये वजा जाता जवळपास अ, म, पन्नास ते साठ हजार रुपये त्यातून निव्वळ नफा अ, मिळणार असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे.